नमस्कार, मी देवनाथ, आपण बघत आहात शंखनाद. आज आपण आलेलो आहोत धापेवाडा येथे. धापेवाडा हे एक विदर्भाचे पंढरपूर म्हणून ओळखले जाते. इथे विठ्ठल रुक्माईचे स्वयंभू मूर्ती आहे. याच ठिकाणी सध्या मी आलेलो आहे आणि येथे एक प्रशिक्षण सुरू आहे, जे आहे वारकरी प्रशिक्षण आणि बालसंस्कार शिबिर. या माध्यमातून विद्यार्थ्यांना आणि बालगोपालांना आध्यात्मिक धडे दिले जात आहेत. एकीकडे मोबाईलच्या ऑनलाईन गेममुळे विद्यार्थी हा संवादापासून आणि संस्कारापासून दूर चाललेला आहे. अशा स्थितीमध्ये धापेवाड्यासारख्या ग्रामीण भागामधल्या या खेड्यातील विद्यार्थ्यांना आध्यात्मिक आणि संस्काराचे धडे देण्याचे काम या शिबिराच्या माध्यमातून केले जात आहेत.
नागपूर जिल्ह्यातील कळमेश्वर तालुक्यात असलेल्या धापेवाडा येथील चंद्रभागा नदीच्या काठावर स्वयंभू श्री विठ्ठल रुक्मिणी देवस्थान आहे, ज्याला विदर्भाचे प्रति पंढरपूर म्हणून ओळखले जाते. उन्हाळ्याच्या शालेय सुट्ट्यांमध्ये विद्यार्थ्यांमध्ये आध्यात्मिक संस्कार रुजावेत यासाठी वारकरी आणि संस्कार शिबिर आयोजित करण्यात आले आहे. हे शिबिर निवासी असून मागील महिनाभरापासून सुरू आहे. या ठिकाणी या परिसरातल्या ग्रामीण भागातील विद्यार्थी सहभागी आहेत. या विद्यार्थ्यांना रामधून, दिंडी, मृदुंग बोल, भजन आणि आध्यात्मिक धडे दिले जात आहेत.
वारकरी बालसुसंस्कार शिबिर 5 मे ते 25 मे या कालावधीपर्यंत चालू आहे. या वारकरी बालसुसंस्कार शिबिरमध्ये वारकरी मुलांना चांगले जे वारकरी नियम आहे, वारकरी म्हणजे संस्कारा पद्धतीने पूर्ण आपले धडे शिकवले जातात. यामध्ये सकाळी उठल्यापासूनच मुलांना प्राणायाम, व्यायाम, गीतापाठ घेणारे आमचे हरिभक्तपरायण हरिहर महाराज कडू, त्यानंतर गायनपाठ ते घेतात सोपान महाराज अटाळकर आणि मृदंगाचे आमचे मार्गदर्शक आहे विनायक महाराज पाल. या पद्धतीने या ठिकाणी पूर्ण जे धडे दिले जातात आणि सायंकाळी रोज <clears throat> Haripath घेतला जातो. त्यामध्ये रवी महाराज कडू आहे आणि इतर महाराज लोकांचं त्यामध्ये समावेश आहे.
वारकरी संप्रदायामध्ये जे काही नियम आहे, जे काही संस्कार दिले जातात, त्याच पद्धतीने या ठिकाणी या शिबिरामध्ये सगळ्या मुलांना ते संस्कार आणि ते नियम शिकवले जातात. जसं आळंदीला जसं शिक्षण संस्था आहे, वारकरी शिक्षण संस्था, त्याच पद्धतीनं आपल्या या धापेवाडा या विठ्ठल मंदिरामध्ये त्याच पद्धतीनं शिक्षण दिले जाते, ते संस्कार दिले जातात. आणि हे उपक्रम दरवर्षीप्रमाणे आपल्या या विठ्ठल मंदिरामध्ये धापेवाड्यामध्ये चालू आहे आणि हे कार्य सलग चालत राहणार आहे. या माध्यमातून मुलांना चांगले संस्कार, माणुसकीचे धडे शिकवले जातात. जे संतांचे वाङ्मय आहे त्यांच्याविषयी माहिती दिली जाते. मृदंगाचे बोल म्हणजे जे काही संप्रदायामध्ये कीर्तन भजन केले जाते, त्याच्यामध्ये जे मृदंगाचे बोल असतात त्या बोलाची माहिती दिली जाते. त्यांच्यामध्ये जे काही जे भजनं आहे ते भजनं शिकवल्या जातात आणि त्यांच्या ज्या वारकरी संप्रदाय पद्धतीनं चाली शिकवल्या जातात. हे उपक्रम आमच्या या शिबिरामध्ये चालू आहे.